नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे. तसेच कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहेत. सर्वांनी पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करावी असा संदेश रंगपंचमीनिमित्त दिला आहे. यामुळे जिल्हा परिषद आवारात पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. maratha seva sangh शाखा जिल्हा परिषदेच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय करण्यात आली आहे. याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी kuldip jangam, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी sandip kohinkar, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अनुपमा पडवळे, राजश्री कांगरे, वैशाली शिंदे, स्मिता पोरेड्डी, शीतल कडलासकर, राजश्री रोजी, अनिता तुपारे, प्रियंका डांगे, स्मिता चव्हाण, अंजली पेटकर, आरती माडेकर, सविता मिसाळ, गौरी कदम, राणी तवटी, छाया क्षीरसागर, श्रीदेवी माने, अर्चना निराळी, सुवर्णा पंगुडवाले, भारती उमराणी आदींसह maratha seva sangh जिल्हा परिषद शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, कॅस्ट्रॉइप संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे, गिरीश जाधव, राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, सूर्यकांत मोहिते, लिपिक संघटनेचे अध्यक्ष नागेश पाटील, आरोग्य संघटनेचे समीर शेख, संतोष जाधव, रणजित घोडके, राजपाल रणदिवे, अमित सलगर, योगेश हब्बू, लक्ष्मण वंजारी, श्रीकांत मेहरकर, उमाकांत कोळी, मल्लीनाथ स्वामी, सचिन चव्हाण, अनिल जगताप, सुहास चेळेकर, सचिन साळुंके, सुधाकर माने देशमुख, चेतन भोसले, रोहित घुले, विकास भांगे, सचिन जाधव, संतोष शिंदे, गणेश साळुंके, गणेश कलुबर्मे, मंजुनाथ चिंचोळे, संजय कांबळे, मंगेश पदे, संजय कुंभार, नरसिंह गायकवाड, महेश केंद्रे, महेश जाधव, पणेश ओहोळ, दीपक सोनवणे, विशाल घोगरे, विठ्ठल मलपे, संजय पाटील, भूषण काळे, रणजित गव्हाणे, उमेश खंडागळे, सचिन खराडे, प्रसाद काशीद, संतोष नीळ, जयंत पाटील, सचिन लामकाने, हरिभाऊ देशमुख, राजू देशमुख, किरण देशमुख, राजू आतकरे, महेंद्र माने, अनिल पाटील, अजित देशमुख, गोपाल शिंदे, नितीन जाधव, ऋषिकेश जाधव, अभिजित निचळ, संतोष सातपुते, PB Pawar, Amarsingh Patale, Suresh Kavale, Sanjay Chavan, Rohan Bhosale, Prakash Shendge, Vinayak Kadam, Pradeep Supekar, Manoj Wadgave, Tanaji Pawar, Pravin Pawar, Utkarsh Ingale, Mushir Kaladgi, Shamel Adakul, Mahesh Admane, Rohan Bhosale, Chandu Koli, Harish Metre, Yogesh Habu, Vilas Masalkar, Sujit Kale, Zameer Shaikh, Saifan Jamadar आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत pakshripremi नागरिकांनी कौतुक केले आहे.